नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आता जिल्हा परिषदा, पंचायत समिती निवडणुका ह्या होणारच आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होणारच आहेत. परंतु मुख्य सर्वांचं लक्ष हे मुंबई ठाणे महापालिकांकडे लागलेलं आहे. मुंबई, ठाणे, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक ह्या सर्वच पालिकांच्या निवडणुकांकडे लागलेलं आहे. पण तरी देखील त्याहूनही अधिक लक्ष हे मुंबई महापालिका निवडणुकीकडे लागलेलं आहे. आणि मुंबई महापालिका ही एक आशिया खंडातली सर्वात मोठी महापालिका आहे की एखाद्या राज्याचं भारतातल्या अन्य राज्यातल्या बजेटपेक्षाही, म्हणजे अंदाजपत्रक हे अंदाजपत्रकांपेक्षाही मोठं अंदाजपत्रक हे मुंबई महापालिकेचं असतं. आणि जगात असे अनेक देश आहेत ते एवढे लहान आहेत की त्यांच्यापेक्षाही मोठं अंदाजपत्रक हे मुंबई महापालिकेचं असतं. एवढं मोठं मुंबई महापालिकेचं अंदाजपत्रक असतं, बजेट असतं. मंडळी, आता मुख्य एक मुद्दा असा राहतो की युतीचा, शिवसेना उबाठा, उबाठा गट आणि मनसे यांच्यामध्ये युती होणार का? आता 2000 साधारणपणे 6 साली, 6-7 साली मनसेची स्थापना झाली. राज ठाकरे बाहेर पडले आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. स्वतंत्र रस्ता त्यांनी धरला आणि त्या मार्गाने ते गेले आणि जात आहेत. त्यांनी यश लागो, अपयश लागो, अपयश लाभो, परंतु तरीही देखील ते त्यांच्या वाटेने जात आहेत हे मात्र मान्य करावं लागेल. कार्यकर्ते आले गेले, नेते आले गेले आणि ते कधी सोडूनही त्यांना गेले, परंतु राज ठाकरे मात्र नाउमेद झाले नाहीत. ही एक तुझी जमेची गोष्ट आहे. आता खरंच युती ही फक्त अफवा आहे, चर्चा आहे की होणार आहे? काय वाटतं तुम्हाला सगळ्यांना? मंडळी, युती ही दोन्ही पक्षाची गरज असते. शिवसेना भाजप जी युती ही आजपर्यंत होती, आत्ता नाही आहे समजा. मी आत्ता जी आहे शिवसेना आणि मी शिवसेना एकनाथ शिंदे गटाची आहे, परंतु पूर्वी जी शिवसेना अखंड शिवसेनेची आणि भाजपची युती असायची, जवळजवळ 25-30 वर्ष युती राहिली, बाळासाहेब होते तेव्हा आणि त्यानंतर एक 2-3 वर्ष फक्त उद्धव ठाकरे असताना बाळासाहेबांनंतर, तर ते एकच कारण होतं की दोघांनाही गरज, युती ही दोघांनाही गरज असतानाच होते. कधी एका पक्षाची गरज नाही, एका पक्षाला गरज नाही आहे तर युती होत नाही. आता राज ठाकरे यांनी 2017 साली पण 2017 साली जेव्हा महापालिका निवडणुकांसाठी बाळा नांदगावकरांना ह्या एका मनसेच्या ज्येष्ठ नेत्याला आणि राज ठाकरेंच्या सहकार्याला त्यांनी स्वतः पाठवलं होतं उद्धव ठाकरेंकडं, पण उद्धवजींनी त्यांची काही भेट घेतली नाही.
हे मातोश्रीला गेले, तिथे त्यांची भेट झाली नाही बा नांदगावकरांची, आणि असंच त्यांना परतावं लागलं, रिकाम्या हाताने परतावं लागलं. आणि त्यानंतर उलटपक्षी जे त्यांचे उबाठा गटाचे म्हणजे शिवसेनेचे, तेव्हा अखंड शिवसेना होती, 84 नगरसेवक निवडून आले आणि भाजपचे 82 नगरसेवक निवडून आले. आणि मग शिवसेनेला तर गरज होती महापालिका निवड ह्याच्यासाठी, महापौरासाठी, सत्ता स्थापनेसाठी. मग त्यांनी मनसेचे नगरसेवक फोडले. मनसे जेमतेम 8 एक नगरसेवक निवडून आले होते, त्यातले यांनी 6-7 नगरसेवक, 95% नगरसेवक फोडले उबाठाने. मग तो एक राग ह्यांच्या मनामध्ये आहे की आम्ही नगरसेवक निवडून आणायचे मेहनत घेऊन आणि तुम्ही ते फोडायचे. अर्थात ते उमेदवार तेवढे जबाबदार असतात. उमेदवार असे का देता तुम्ही जे पक्षाशी एकनिष्ठ नाही, ठाम नाहीत, असे उमेदवार पक्षाने का द्यावे? प्रथम तुम्ही त्याची निवडून येण्याची क्षमताही बघण्याआधी तुम्ही निष्ठा बघितली पाहिजे, त्याचा प्रामाणिकपणा बघितला पाहिजे, तो किती वर्षे सेवारत आहे, काम करत आहे आणि त्यांची लोकांमध्ये त्याची प्रतिमा काय आहे, त्याच्याविषयी भावना काय आहे, हे सगळ्यात महत्त्वाची आहे गोष्ट. ही बाब उमेदवार उभा राहण्याआधी किंवा पक्षाने उमेदवार देण्याआधी कुठलाच पक्ष विचारात घेत नाही की त्याची निष्ठा महत्त्वाची आहे, त्याचा प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे, त्याचा पिंड कसा आहे आणि त्याची लोकांचं त्याच्याविषयी मत कसं आहे हे महत्त्वाचं आहे. नाही तर तो लगेच दुसऱ्या दिवशी फुटतो, हे महत्त्वाचं नाही आहे. परंतु हा एक राग डोक्यामध्ये राज ठाकरेंच्या आहे. 2017मध्ये निवडणुकीसाठी म्हणजे युतीसाठी हात राज ठाकरेंनी पुढे केला, टाळी पुढे केली होती, ती उद्धव ठाकरेंनी मागे घेतली, तोही त्यांच्या राग डोक्यामध्ये आहे. म्हणजे राज ठाकरे हे जवळजवळ गेले 10-12 वर्षे युतीसाठी प्रयत्नरत होते, पण एकूण साथ मिळाली त्यांना साथ मिळाली नाही. तेव्हा एक तरी प्रयत्न राज ठाकरेंचे होत होते असंही दिसतं. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनात थोडीशी नाराजी आहे नक्की युती संदर्भात. आता दुसरी गोष्ट राज साहेबांना अशी वाटत असणार आहे की उबाठा गटाला जेव्हा उद्धवजींना गरज लागली, गरज भासली, तेव्हाच ते आपल्याकडे येत आहेत. गरज लागल्याशिवाय कोणीच येणार नाही हे खरं आहे, परंतु आम्हाला गरज होती जेव्हा, म्हणजेच राजसाहेब मनसे असा विचार करत असेल की आम्हाला गरज होती तेव्हा तुम्ही आमचा विचार केला का, तर नाही केलेला. मग आता तुम्हाला गरज आहे, तेवढी तुम्हाला गरज भासत आहे, याचं कारण उबाठा गट कितीही म्हटलं तरी महापालिकेत सत्ता स्थापने ही सोपी गोष्ट आता राहिलेली नाही. मुंबई महापालिकेत उबाठा गट स्वतंत्रपणे उभा राहतोय, निवडणूक लढवतोय, तर सत्ता स्थापन होणं उबाठाची कठीण गोष्ट आहे, निवडून येणार नाही तेवढे नगरसेवक. 50शी पार करणे कठीण होऊन जाईल. परंतु म्हणूनच आत्ता उबाठा गट म्हणजे उद्धवजी ठाकरे हे थोडीशी माघार घेत आहेत आणि त्यांना आता युती हवी आहे.
परंतु आता मनसेची भूमिका थोडी कठोर असणार आहे, ताठ असणार आहे. ह्याचं कारण मनसेला पुरेशा जागा द्याव्या लागणार आहेत. 220 जागा आहे, 220, 21, 222 जागा आहेत मुंबई महापालिकेमध्ये. तर त्याच्यापैकी मनसे कमीत कमी 50-60 जागांवर अडून राहणारच आहे. तिचा निम्म्या मागेल, परंतु 50-60 जागा या निश्चितपणे मागणार आहे. आणि मग मनसे शिवसेना युती, बरं मराठी वॉर्ड जे आहेत, मराठी प्रभाग आहेत, त्या मराठी प्रभागामध्ये शिवसेना उबाठा गट आणि मनसे यांची स्पर्धा होणार आहे की हे मनसेवाले मनसे म्हणणार आम्हाला तिकीट पाहिजे, इथे उमेदवारी आम्हाला पाहिजे, उबाठा गट म्हणणार आम्हाला पाहिजे उमेदवारी, कारण आमची मराठी मतं आहेत. असं दोघांमध्ये हे होणार आहे. तेव्हा मुळात युती होणं हे कठीण आहे. युती होणं मुंबई महापालिकेमध्ये हे कठीण गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे की आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा कुठे राहणार? आणखीनही काही छोटे पक्ष आहेत, अबू आझमींचा वगैरे, तेही उद्धवजींसोबत जायला तयार, उबाठासोबत जायला तयार आहे, ते एक आघाडी वेगळी बनवणार आहेत. मग अशी आघाडी झाली काँग्रेस, उबाठा गट, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, अबू आझमींचा पक्ष, आणखीन काही छोटे मोठे पक्ष असे जर एकत्र आले तर 50ही जागा मनसेला मिळणार नाहीत. 20-25 जागांच्या पुढे मनसे पक्ष जाऊ शकत नाही. म्हणजे निवडणूक मुळात तिकीट मिळणं, उमेदवारी मिळणं, अशा स्थितीत मनसे कशी जागा कसा युती करेल आणि कशी जागा लढवेल? 20-25 जागा फक्त उभ्या राहील का? मग मनसेची ताकद काय राहणार? कार्यकर्ते कसे त्यांच्यात येणार? आम्हाला इथे भविष्यच काही नाही, आम्हाला तिकीटच मिळणार नाही, उभं राहता येणार नाही आहे, मनाप्रमाणे काम करता येणार नाही आहे, तर आम्ही काम का करावं? आम्हाला संधीच मिळणार नाही आहे. असं कार्यकर्त्यांची भावना असते. अशी कार्यकर्त्यांची कायम भावना असू शकते आणि असते भावना अशी की आम्ही कायम दुसऱ्या पक्षांच्या उमेदवारांसाठी राबायचं का, त्यांचाच प्रचार करायचा का पक्षादेश मानून, मग आम्ही कधी उभे राहणार? असं एक मुद्दा असतो. हा सगळ्याच पक्षांच्या बाबतीत मुद्दा असतो. भाजपच्या बाबतीत असणार आहे, शिंदे गटाच्या बाबतीत असणार आहे, उबाठा बाबतीत असणार आहे आणि काँग्रेसच्या बाबतीतही असणार आहे. सगळ्याच पक्षांच्या बाबतीत असा हा मुद्दा हा असणारच आहे. त्यामुळे हाही एक मुद्दा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की फडणवीस म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री ही युती होऊन देतील का? म्हणजे मुत्सद्दीपणे त्यांचा मुत्सद्दीपणा, राजकीय चाणाक्षपणा, राजकीय चातुर्यता ही सगळी ते पणाला लावतील. क्लुप्ती, युक्ती, बुद्धी, बौद्धिक चातुर्य सगळं पणाला देवेंद्रजी लावतील आणि ही युती होणार नाही याची काळजी घेतील. म्हणजे भाजप ही युती होणार नाही याची काळजी घेणारच आहे. कारण आत्ताच एक दोन तीन दिवसापूर्वी देवेंद्रजी आणि राजसाहेब यांची भेट झाली. ह्याचा अर्थ युती होईल का? तर युती होईल मुंबई महापालिकेमध्ये, म्हणजे मनसे आणि उबाठा गट असं वाटत नाही. आणि असं झालं तर मराठी प्रभागामध्ये उमेदवारी कुणाला मिळणार? मनसेला मिळणार की उबाठाला मिळणार? ह्याचं कारण मराठी प्रभाग आता असे राहिले आहेत किती?
प्राबल्य, मराठी मतांचं प्राबल्य आहे असे प्रभाग मुंबई आता महापालिकेमध्ये किती राहिलेले आहेत? मग तिथे दोघांची स्पर्धा असणार आहे. त्यातही जर काँग्रेस आलं, त्यातही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आला, अबू आझमींचा पक्ष आला, तर मात्र मग मनसेला एकदमच कमी तिकीट, कमी जागा मिळणार आहेत. म्हणजे 20 ते 25 जागा त्यांच्या जागा त्यांच्या फक्त वाट्याला जागा येऊ शकतात, असा एक मुद्दा आहे. परंतु मुळामध्ये ही युती होईल असं वाटत नाही. याचं कारण राज ठाकरेंच्या, राजसाहेबांच्या मनामध्ये थोडीशी नाराजी आणि रागही आहे की वेळोवेळी त्यांना तसं ते अपमानित झालेले आहेत, तसा त्यांचा अपमान झालेला आहे. त्यांना पक्षातून बाहेर का मुळात पडावं लागलं? मुळात ते अखंड शिवसेनेतून बाळासाहेब असतानाही बाहेर का पडले? तर तशी परिस्थिती निर्माण झाली. मग त्यांना हे कळते की गेले आता बाहेर पडून जवळजवळ 17-18 वर्ष झाली राजसाहेबांना पक्षातून, मग एवढ्या वर्षी युतीची गरज भासली नाही का? आणि गरज होती तरी पण युतीचा हात पुढे केला नाही. राज ठाकरेंनी पुढे हात केला तरी तिकडे तसं प्रतिसाद मिळाला नाही. हा एक त्यांच्या मनामध्ये, राजसाहेबांच्या मनामध्ये एक ही एक विचार, हा एक विचार त्यांच्या मनामध्ये नक्कीच आहे. त्यामुळे जरी कितीही आता प्रचार होत असला, बातम्या येत असल्या तरी देखील पूर्वानुभव पाहता आणि सारासार विचार करता ही युती होणं हे कठीण आहे. ह्याचं कारण एकमेकाची मनं कशी आहेत, तर मनं साफ नाही आहे. आणि आत्ता इकडे उद्धवजींना गरज आहे, प्रमाणापेक्षा जास्त गरज आहे म्हणून तुम्ही नमती भूमिका घेत आहेत. नाही तर उद्धवजी कधी समोरच्याला कधी महत्त्व देत नाहीत, समोरच्याला तसे ते क्षुल्लक समजतात. ते कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्यांना कार्यकर्त्यांच्याही भेटी घेत नाहीत. ते असे कार्यकर्त्यांच्या तक्रारी असतात, नेत्यांच्या तक्रारी असतात आणि हे सांगूनच, असं कारण देऊनच अनेक कार्यकर्ते नेते बाहेर पडलेले आहेत. राजसाहेबांच्या मनातही हे आहे की एवढ्या वर्षे मला प्रतिसाद दिलेला नाही, एवढ्या वर्ष यांना युतीची गरज का भासली नाही, आजच माझी गरज का भासली, की प्रमाणापेक्षा जास्त गरज आहे. उबाठाला आत्ता प्रमाणापेक्षा जास्त गरज आहे आणि त्याला काहीही करून महापालिकेत सत्ता हवी आहे. कारण महापालिकेतली सत्ता म्हणजेच सर्व काही असा एक साधारणपणे एक समाजामध्ये, जनतेमध्ये संदेश गेलेला आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेची सत्ता ही काही करून उबाठाला हवी आहे आणि त्यासाठी ते मनसेशी युती करण्यासाठी इच्छुक आहेत. परंतु मनसे म्हणजे राजसाहेब आता काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष आहे. परंतु मंडळी, आपल्याला काय वाटतं <clears throat> की उद्धवजींची ही गरज ओळखून राजसाहेब हात पुढे करतील का, की पूर्वीचं सगळं डोक्यात ठेवतील, पूर्वीचा त्यांचा झालेला अपमान किंवा त्यांना बाहेर पडण्यास ठरलेली काही बाहेर पडण्यासाठी त्यावेळेला त्यांना ठरलेली कारणं ही सगळी लक्षात घेतील, पूर्वीचा मानापमान लक्षात घेतील. राजकारणात कधीही वर्तमानातला विचार केला जातो, भूतकाळातला विचार फारसा केला जात नाही. परिस्थिती सापेक्ष विचार हा केला जातो.
परंतु तरीही भाजपही युती होऊन देईल का? म्हणजे राजकीय रणनीती पाहता भाजपला मनसे सर्व जागा लढणं हे भाजपच्या फायद्याचं असणार आहे का? मनसे जागा लढली तर मनसे अधिकाधिक मतं घेणार आहे आणि राजसाहेब म्हणतील की 20-25 जागांपेक्षा मग आपण सगळ्या जागा आपण लढवणं ह्या कधीही चांगलं, असंही विचार करू शकतात. तेव्हा आपल्याला काय वाटतं, यांची युती उबाठा गटाची आणि मनसेची युती होईल का? तर स्वतःला मला असं वाटतं की ही युती मुंबई महापालिकेत तरी आज तरी युती होईल असं वाटत नाही. आपल्याला काय वाटतं आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.